अजरामर प्रेमकथा. प्रेम म्हणजे निसर्गाचा सर्वात सुंदर चमत्कार. काही प्रेमकथांचा शेवट सुखद असतो, तर काही हृदयद्रावक. काही प्रेमकथा काळाच्या ओघात हरवून जातात, तर काही अजरामर होतात. ही कथा आहे निरांजन आणि जान्हवीची, दोन शुद्ध आत्म्यांची, ज्यांनी आयुष्यभर प्रेम केले, पण नियतीने त्यांना वेगळे केले. निरांजन आणि जान्हवीची पहिली भेट कुठे झाली? कोकणातील एका छोट्याशा गावात निरांजन आणि जान्हवी राहत होते. दोघांचे घर अगदी जवळ होते, पण त्यांचे वेश वेगळे होते. निरांजन एक अभ्यासू आणि शांत स्वभावाचा तरुण होता, तर जान्हवी स्वच्छंद, उत्साही आणि हसतमुख. शाळेच्या पहिल्या दिवशीच जान्हवी आणि निरांजनची ओळख झाली. जान्हवीने निरांजनच्या वहीवर चुकून शाई सांडली आणि त्याला खूप वाईट वाटले. मात्र जान्हवीने दिलगिरी व्यक्त केली आणि हसून म्हणाली, चल, यातून एक नवे मैत्रीचे नाते तयार होऊ दे. निरांजनला तिच्या हसण्याचे वेड लागले. हळूहळू दोघांची घट मैत्री झाली. अभ्यासाच्या निमित्ताने दोघे एकत्र यायला लागले. शाळा सुटली की दोघे गावाजवळच्या समुद्रकिनारी जाऊन तासन तास बोलत असत. प्रेमाची जाणीव केव्हा झाली? शालेय जीवन संपले आणि दोघे वेगवेगळ्या महाविद्यालयात शिकण्यासाठी मुंबईला गेले. सुरुवातीला पत्रांद्वारे आणि नंतर फोनद्वारे त्यांचा संपर्क सुरू राहिला. हळूहळू मैत्रीचे बंध प्रेमात बदलू लागले. एका पावसाळी संध्याकाळी दोघेही गावात सुट्टीसाठी आले होते. दोघे नेहमीसारखे समुद्रकिनारी बसले होते. जान्हवीने निरांजनच्या हातात एक कवितेची वही दिली आणि म्हणाली, ही कविता वाच. कदाचित तुला यात काही जाणवेल. निरांजनने पान उघडले आणि वाचू लागला. माझ्या मनाचा एक कोपरा तुझ्यासाठी राखून ठेवला आहे. तू नसताना ही दुनिया सुनी भासते. माझे हृदय तुझ्या स्पंदनाशी जुळले आहे. हेच खरे प्रेम असते. त्याने नजर वर केली. जान्हवी त्याच्याकडे लाजून पाहत होती. दोघांचे डोळे भेटले आणि त्याच्या हृदयात आनंदाचे कारंजे फुटले. त्या क्षणी त्यानेही जान्हवीच्या हातावर आपले हात ठेवले आणि म्हणाला, हेच माझेही शब्द आहेत, जान्हवी. त्या संध्याकाळी समुद्राच्या लाटा साक्षीला होत्या, आकाशात चंद्र मंद उजळत होता आणि दोन प्रेमी एकमेकांच्या मनात खोलवर स्थिरावले होते. अखेर नियतीने काय खेळ केला. प्रेमाने बहरलेले त्यांचे आयुष्य पुढे जात होते, पण नियतीने वेगळेच काही ठरवले होते. जान्हवीच्या आईवडिलांनी तिचे लग्न दुसऱ्या एका प्रतिष्ठित घरात ठरवले. तिला निरांजनशी लग्न करायचे होते, पण समाज आणि परिस्थिती आड येत होते. निरांजनने जान्हवीच्या घरच्यांशी बोलायचा प्रयत्न केला, पण त्याला अपमानास्पद उत्तर मिळाले. तू एका सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहेस, तुला आमच्या मुलीशी लग्न करायचा अधिकार नाही.
जान्हवीला घरी नजरकैदेत ठेवण्यात आले. ती वेगाने कोलमडू लागली. एक दिवस तिने पत्राद्वारे निरांजनला लिहिले, या जगात आपल्याला एकत्र जगू देण्याची मुभा नाही, पण माझे हृदय जन्मोजन्मी तुझ्याशी बांधले गेले आहे. हे वाचून निरांजन दुःखी झाला, पण तो हतबल होता. शेवट की नवा आरंभ. जान्हवीचा लग्नसोहळा जवळ येत होता. निरांजन त्या दिवशी अत्यंत हताश आणि व्याकुळ होता. शेवटच्या क्षणी जान्हवीने एक मोठा निर्णय घेतला. ती आपल्या लग्नाच्या वेदीवरून पळून गेली आणि थेट समुद्रकिनारी पोहोचली, जिथे तिला निरांजन भेटेल अशी आशा होती. पण नियतीने पुन्हा एक कट रचला. त्या दिवशी समुद्राला प्रचंड भरती होती. जान्हवी समुद्राकडे धावत गेली, पण तिला लाटांनी आपल्यासोबत ओढून नेले. निरांजन तिथे पोहोचला, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. गावकऱ्यांनी शोधाशोध केली, पण जान्हवी कुठेच सापडली नाही. त्या समुद्रकिनाऱ्यावर फक्त तिच्या पायांच्या खुणा राहिल्या होत्या. त्या घटनेनंतर निरांजनने गाव सोडले. तो मुंबईला गेला आणि आयुष्यभर जान्हवीच्या आठवणींमध्ये जगला. त्याने तिला शोधायचा खूप प्रयत्न केला, पण कुठेच ती सापडली नाही. वर्षे लोटली. एक दिवस निरांजन पुन्हा त्या समुद्रकिनारी गेला. तिथे त्याने जान्हवीच्या नावाने एक कवितेची वही ठेवली आणि समुद्राला विचारले, तिला परत करशील का? त्या क्षणी एक सौम्य लाट आली आणि त्याच्या पायाजवळ आली. त्याला असे वाटले जणू जान्हवीने त्याच्या स्पर्शाचा प्रतिसाद दिला. निरांजनने आकाशाकडे पाहिले आणि हसला, कारण त्याला माहीत होते, प्रेम कधीही मरत नाही, ते केवळ रूपांतरित होते. ही कथा प्रेमाच्या शाश्वततेची साक्ष देते. कधी कधी नियती आपल्याला वेगळे करते, पण प्रेम हे मनाच्या गाभ्यात कायम राहते. निरांजन आणि जान्हवी एकत्र नसले तरी त्यांचे प्रेम अजरामर झाले. कारण खरे प्रेम केवळ शरीरांचे नसते, ते आत्म्यांचे असते, जे काळाच्या पल्याड जाऊनही अटळ राहते. ही कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या कथा पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या कथेत.